लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
ऐतवडे बुद्रुक येथे आज दारूबंदीसाठी गुप्त मतदान. मतदानासाठी महिला वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या मातृभूमीत आज रविवार दिनांक अठ्ठावीस रोजी जिल्हा परिषद मराठी शाळेत गुप्त मतदान प्रक्रिया पार पडत आहे. यासाठी सकाळी आठ वाजल्यापासून मतदानासाठी महिलांच्या रांगा लागल्या आहेत. एकूण मतदान संख्या एकोणीसशे बावन्न असून आडवी बाटली होण्यासाठी नऊशे मतदान होणे गरजेचे आहे. तर दुपारी बारापर्यंत पन्नास टक्के मतदान पार पडले. बाहेर या मतदानासाठी महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मतदान करण्याचे आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने करण्यात आले होते. तसेच ग्रामपंचायत तसेच सामाजिक कार्यकर्ते यांच्या वतीने घरोघरी जाऊन महिलांना प्रबोधन करण्यात आले होते. महिला ग्रामसभेत दारूबंदीसाठी महिलांच्या वतीने ठराव घेण्यात आला होता. तर दारूबंदीसाठी एक हजारहून अधिक महिलांच्या सह्यांचं निवेदन जिल्हाधिकारी तसेच राज्य उत्पादन शुल्क यांना देण्यात आले होते. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार सह्यांची पडताळणी घेण्यात आली. त्यामध्ये पाचशे एकोणऐंशी महिलांच्या सह्या वैध ठरल्या. त्याच अनुषंगाने पुढचा टप्पा म्हणून गावामध्ये दारूबंदीसाठी आज गुप्त पद्धतीने मतदान होत आहे. सकाळी आठ ते पाच यावेळेस मतदान होत असून सहा वाजता मतमोजणी होऊन बाटली आडवी की उभी याचा फैसला होणार आहे. या मतदान प्रक्रियेदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुरळ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर अपंग महिला मतदारांसाठी जिल्हाधिकारी प्रशासनाकडून व्हीलचेअर व तसेच इतरही सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत.
आज ऐतवडे बुद्रुक ह्या गावामध्ये महर्षी कर्मवीर अण्णांच्या भूमीमध्ये आज दारूबंदीसाठी मतदान होत आहे. उत्स्फूर्तपणे महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे. गेले तीन चार महिने यासाठी महिला कष्ट करत आहेत. गावामध्ये हे बंद व्हावं, कारण आजकाल बघता अठरा ते पंचवीस वयोगटातील तरुण पिढी खूप ह्या व्यसनाधीन झालेली आहे आणि हे कुठं थांबलं पाहिजे. कोणाला आपण रोखू शकत नाही, पण आपल्या एरियामध्ये तर आपण ह्याच्यावर नक्कीच बंदी घालू शकतो. ह्यासाठी हा प्रयत्न चालला आहे आणि चांगल्या पद्धतीने मतदान झालेलं आहे. आता बघूयात, सक्सेस व्हावं अशी सगळ्यांची अपेक्षा आहे.